मागच्या वेळेस जी कळी होती ते आता इतकं छान फुल खुललेलं आहे. एवढं रेडी होऊन आम्ही कुठं निघालो? हाय, मी स्वाती आणि Vlog with Swati मुसळेमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आदिलाबाद तर उद्या आरमूर, उद्या आरमूर तर आज आदिलाबाद. सध्या आमचं असं चाललेलं आहे. तर दोन तीन दिवस आरमूरला राहिलो की परत आमचं आदिलाबाद येणं झालं. मग आलोच तर मग सगळे फ्री होते आणि आम्हाला खूप दिवसाचं जायचं होतं जैनाथला. तिथे श्री लक्ष्मीनारायण स्वामींचं टेम्पल आहे, तर आम्हाला तेच दर्शनाला जायचं होतं. या अगोदर आम्ही चंद्रपूरला महाकाली आईचं दर्शन घ्यायला गेलो होतो, तर मग येता येता जैनाथ पडतं, तर मग तिथे जाऊया म्हणून गेलो. पण आम्हाला संध्याकाळ झाली होती. इतकं प्राचीन मंदिर आहे ते, आठशे ते हजार वर्षापूर्वीचं, म्हणजे कंप्लीट असं गोट्याचं आहे, काळ्या दगडाचं. इतकं छान वाटलं तिथं गेल्यावर. पण आम्हाला टाईम बिलकुल नव्हता. एक दहा पंधरा मिनिट तिथं आम्ही बसलो आणि रिटर्न आलो. तेव्हाच वाटलं होतं की कधीतरी आरामात यावं म्हणून. तर मग आज चाललो होतो आम्ही, आज लागलाय आमचा योग. चला तर मग आता निघूया आपण जैनाथला.
जैनाथ आदिलाबादहून जवळपास पंचवीस किलोमीटर येतं जर मधल्या रूटनी गेलं तर, आणि जर हायवेनं गेलं तर पंचेचाळीस किलोमीटर पडतं. मग आम्ही काही हायवेनी गेलो नाही, मधल्याच रूटनी गेलो. आणि एका गाडीत सगळे बसत नव्हतो म्हणून मी, आई, बाबा, लेकरा घेऊन गाडीत बसलो आणि ताई आणि भैया बाईकवर आले. कारचं आणि बाईकचं कॉम्पिटिशन लागलं होतं, म्हणजे बडे पप्पा वगैरे फर्स्ट पोहोचतेत का आम्ही फर्स्ट पोहोचतो असं लेकरांचं चाललेलं. थोडंसं ताई वगैरे समोर गेलं की यांचं ओरडणं चालू होतं की स्पीड चला, स्पीड चला पप्पा, स्पीड चला. आणि आम्ही पोहोचलो जैनाथला.
भैयाचा पडला होता फोन.
काय झालं? स्क्रॅच ते?
नाही, ते गोरीला थोडं गेलं इकून इकून.
अरे सौरभ, प्रत्येक वेळेस तुम्ही व्हिडिओ काढणार गेला ना, कुठला वाटायला आता फोन कुठला वाटायला
नाही नाही,
आता सुधारून.
काय केला होता, काय केला सौरभ आता? अरे हे, हे तर आम्ही लहानपणी करत होतो सौरभ. वाडोळ धरायचं.
खूप सारं पाणी येत.
हा.
तुम्ही बघू शकता इथं काही श्लोक लिहून आहेत. या श्लोकावरूनच समजलं की हे कोणत्या शताब्दीमधलं मंदिर आहे, कुणी बांधलेलं आहे. जवळपास हे आठशे ते हजार वर्षापूर्वीचं मंदिर आहे. इतकं प्राचीन आहे ना, तर ह्या श्लोकामुळेच ते कळालेलं आहे. इथं ना सुंदर अशी पद्मनाभ स्वामींची मूर्ती होती निद्रा अवस्थेत. इतकी सुंदर होती ना ती मूर्ती. जवळपास दोन मिनिट त्या मूर्तीलाच बघत बसलो आम्ही. आणि मंदिराचं जे स्ट्रक्चर होतं, जी डिझाईन होती, इतकी सुंदर होती ना, खूपच जास्त. कार्तिक आणि मार्गशीर्ष मासमध्ये इथं जे सूर्यकिरण आहेत ना, देवाच्या चरणाला स्पर्श करून देवाच्या मस्तकापर्यंत जातात आणि परत चरणाला स्पर्श करून ते नाहीसे होते. आणि हे जे मुवमेंट आहे ना ते पंधरा मिनिट असतो म्हणे. आम्हाला काही तेवढ्या सकाळी येणं झालं नाही ते बघण्यासाठी, याच टायमिंगमध्ये ते घडतं. पण आम्हाला लेकरं वगैरे असल्यानं ते काही झालं नाही. आमचा प्लॅन चालू होता की जाऊया आपणही बघूया, बघू आता नेक्स्ट टाईम कधी झालं तर. कार्तिक मास चालू झालं की पाचव्या दिवशीपासून तर जवळपास तिथून पुढे सात दिवस अशी इथं जत्रा भरती आणि सातव्या दिवशी ना इथं रथयात्रा निघती आणि मोठा असा ब्रह्मोत्सव असतो. बऱ्याच दूर दूरवरून लोक इथं येतात दर्शनाला आणि ते ब्रह्मोत्सव बघायला. या मंदिराला अष्टकोनाकृती मंदिर म्हणतात. म्हणजेच त्याला बाहेरून जर बघितलं ना, असे आठ कोन त्या मंदिराला दिसतेत. तर तेच बघत होतो. इथं भैयाचं आणि माझं डिस्कशन चाललंय की हे आठ कोन हे पिल्लर आहेत का मग हेच कोन आहेत. तुम्ही बघू शकता, तुम्हालाही दिसत असेल व्हिडिओमध्ये की असे कॉर्नर कॉर्नर आहेत. तर म्हणूनच या मंदिराला अष्टकोनाकृती असं म्हणतात.
तिथं ना एवढ्या छान छान आकृती कोरलेल्या होत्या. महादेवाची पिंड, युद्ध करणारे माणसं, परत घोडे, सिंह, खूप सुंदर सुंदर आकृती. आणि आत्ता पण त्या एक्झॅक्ट ओळखायला येत होत्या. इवन त्यांचे डोळे, त्यांची म्हणजे सगळं जशाला तशी आकृती अजूनही होत्या. आणि अगोदरच्या काळात काही टूल्स, टेक्निक्स नव्हत्या, पण इतकं छान डिझाईन, आकृती, म्हणजे त्यांनी कसं केलं असेल हे प्रश्न आपल्याला पडतो ना.
हे घोड्याचं तोंड आहे हा? आणि ते अं, बसून आहे. स्वाती, इथं बघ ना, हे बघ, हे घोड्याचं तोंड आहे
घोडा आहे.
हा हो, हे बघा इथं
है ना?
बस.
आईस पण वाटायला जशाला तशी हो का दिसायला.
हा हो, आईस दिसायले.
हा
हे बघ, हे बसलेलं आहे आता हे माणूस.
हा हा हो, हे माणूस.
हा हा माग.
माग एक माणूस आहे, युद्ध करायला.
चला ना सगळे.
भाऊ कसे आले तर. सुमिरो पवन कुमार परमपदं परमात्मकलिंगं तत्प्रणमामि सदा शिवलिंगं. लिंगाष्टकम् इदं पुण्यं यः पठे शिवसन्निधौ.
अशा प्रकारे हनुमान चालिसा, लिंगाष्टकम आम्ही करून घेतलं इथं. छानपैकी सगळ्यांचं म्हणणं झालं. नंतर अजून थोडं मंदिराला बघत आमचं फिरणं, प्रदक्षिणा मारणं चालू होतं की म्हणजे त्याच्यावर काय काय आकृती काढलेल्या आहेत, काय काय चित्र आहेत ते, तर तेच बघत होतो आम्ही. आणि नंतर यांना म्हणलं की चला थोडेफार फोटो काढूया. आमचेच राहिले होते, सगळ्यांचे फोटो काढले होते.
जय करा जय, तसं टू नाही, जय करा.
सगळे असे वर वर हात करा सगळे.
नमः पार्वती पते हर हर महादेव.
इथं मग एक नवग्रहाचं छोटंसं मंदिर साईडला बांधलेलं होतं, तिथं जाऊन पाया वगैरे पडल्या. आणि मी इकडं जेवढ्या मंदिराला आतापर्यंत गेले ना, प्रत्येक मंदिराच्या जवळ छोटंसं का होईना नवग्रहाचं मंदिर इथं असतंच. तिथं तेल वगैरे मन त्या नवग्रहाला टाकतात. नंतर छोटंसं इथं महादेवाची पिंड आणि हे पण होतं, तिथं पाया वगैरे पडल्या आणि आम्ही रथ बघत होतो मग.
कार्तिक मासमध्ये इथं ब्रह्मोत्सव राहते आणि रथ यात्रा निघती, तोच हा रथ आहे. आणि तुम्ही बघू शकता या रथाला मधून पायऱ्या आहे, बाहेरून चढायचं टेन्शन नाही, मधून चढल्यावर फर्स्ट ह्याच्यावर जातो आपण, तिथून अजून पायऱ्या आहेत. असं पाच टप्पे आहेत याचे. सुंदर रथ आहे. इकडं हनुमान आहे, इकडं गरुड देव आहे,
गरुड देव.
तिकडं घोडा आहे ना,
कुठं?
घोडा, इकडं हत्ती आहे.
हो, घोडे दोन, हाथी.
हनुमान है ते गरुड देवते है.
हो, हे बघ बेटा, दिसला इथं हनुमान आहे.
Elephant horse.
हा, त्या लेकरांना काय घेऊन राहिले, तुम्हाला काय घ्यायचं?
चल बाबाला म्हणूया.
मेरे को भी
मेरे को भी हॅपी,
और मला मुझको ये पाहिजे.
मुझको ये पाहिजे. कोणता पाहिजे?
ये ये कौन सा
स्वातीला काय पाहिजे?
Twenty twenty
हे स्वाती, तुला काय पाहिजे?
रेड वाला, रेड वाला.
और फोर हॅपी
ट्वेंटी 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 ट्वेंटी
तुम्हाला हॅपी हॅपी
रेड वाला पाहिजे.
रेड वाला ट्वेंटी ट्वेंटी एक दे दो.
नाही, ब्लू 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 पाहिजे. नाही, ब्लू ब्लू
ते नाव कुठे गेले की?
ये वाला दे दो. कौन सा है वो? ये रेड चेंज करके वो
ब्लू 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 ब्लू
हो स्वाती, तू पण रेड चेंज करकेच म्हणायली.
क्रीम का है ना? हाँ,
blue blue.
त्याचं नाव म्हण.
मला एक हत्ती.
मग छान असं दर्शन घेतलं, छान तिथं वेळ घालवला, हनुमान चालिसा, लिंगाष्टकम वगैरे म्हणलं आणि आता शेवटी मग निघायचा प्लॅन आहे. त्या अगोदर लेकरांना खायला एक छोटंसं शॉप होतं, तिथून बिस्किट वगैरे घेतले आणि आम्ही निघालो. आता आमचा प्लॅन चेंज झाला आहे. बाबा भैयासोबत गाडीवर येणार आहेत आणि ताई आमच्यासोबत येणार आहेत. आणि इथं डुग्गूची जादू करणं चालू आहे की बडे पप्पाची गाडी थोडी स्लो याव म्हणून.
जा जा जा, स्पीड जा, स्पीड जा, जा जा जा, ए ओरडा ओरडा.
बाय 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 करा, बाय करा, बाय करा, बाय करा.
आम्ही ट्रिपला गेलेलं लेकरांना आठवलं तेव्हा आम्ही अंताक्षरी खेळली होती. तर चला मम्मा आत्ताही अंताक्षरी खेळू म्हणून म्हणले. तर आमचं बघा आता अंताक्षरी खेळणं चालू आहे.
कडबा कडबा है बा.
महाराज मेरे महाराज मेरे छत्रपती महाराज संभाजी रथ रवानी रखो मेरे से रण में जब से आग लगा दी. डी डी गलत डी ना खेळा.
डी डी ए वेट वेट, यायले यायले
टिक टिक टू.
लिंगा लिंगा लिंगा
ला ला ला.
ला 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 लोरी दूध की कटोरी जो आया दुखू करे तो नहीं आमच्यावर आले आमच्यावर.
दूध में बताशा. हा आले तुमच्यावर. हो हो.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 लाल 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 हरे कृष्णा
कृष्णा कृष्णा हरे हरे, हरे राम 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 हरे हरे.
भाजन दशमुख कंपन बडबाकृत बडबडबाकृत बडबानरकृत बहुवत्स्वाचन नानी तेरी मोर म्हणा.
बड़ बाग बड़ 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 बाग बड़ बड़ बाग ते बलू से मोरनी को मोर ले गए.
अरे तिथं बस, तू दिसणार त्याला.
बाकी जो बचा था काले चोर ले.
दादू B C D E F G J K L
E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z.
आमचं चाललेलं की काहीतरी बाहेर खाऊन जाऊया स्नॅक्स वगैरे, पण यांनी बघा सगळं फ्रूट्सवरच भागवलं. एवढे सारे फ्रूट्स घेतले ना, तर मग घरी येऊन आमचं फ्रूट्सवर नाश्ता नाही जेवणच झालं. चला मग आता पोहोचलो आम्ही घरी. आमचं घर तर दिसलं असेल तुम्हाला. चला, आमचा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये सांगा आणि जर आदिलाबाद जवळ राहत असाल तर जैनाथला व्हिजिट करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.